2019मध्ये महेंद्र थोरवे आमदार झाले. आमदार झाल्यानंतर कोरोना काळामध्ये तब्बल 2.5 वर्षांचा कालावधी आपत्ती व्यवस्थापनात गेला. त्यामुळे त्या 2.5 वर्षांच्या काळात जनतेसोबत उभं राहून कोरोनाशी दोन हात करण्यात महेंद्र थोरवे सरसावले. eknath shinde यांनी बंडखोरी केल्यानंतर महेंद्र थोरवेसुद्धा त्या बंडखोरीत सामील झाले आणि महेंद्र थोरवे यांच्या राजकीय जीवनाला दिशा मिळाली. उरलेल्या 2.5 वर्षांच्या काळात विक्रमी निधी आणून 2900 कोटींच्या विकास कामात महेंद्र थोरवे यांनी भर घातली. सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन चालत असताना महेंद्र थोरवे यांच्यावर टीकासुद्धा झाली. महेंद्र थोरवे विकास कामात गुंग होते. टीकेला उत्तर द्यायला त्यांच्याकडे वेळच नव्हता. पण समाजकार्यात गुंग असल्यामुळे टीकाकारांनी हद्द ओलांडली आणि जनतेमध्ये महेंद्र थोरवे यांच्या कामाविषयी संभ्रम पसरवला. माझ्यावर कोणी टीका करत नसेल तर मी कोणत्याही विरोधी उमेदवारावर काहीच बोलणार नाही अशी भूमिका असताना महेंद्र थोरवे यांनाच टीकेच्या धारेवर उतरवण्यात आलं. त्यानंतर आता राजकारणाची वेळ आहे असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी राजकीय डावपेच सुरू केले. महेंद्र थोरवे पुन्हा एकदा विक्रमी मतांची आघाडी घेऊन या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवणारच असा जल्लोष शिवसैनिकांनी सुरू केलाय. पण ह्यावेळी निवडून आल्यानंतर एकीकडे समाजकारण करता करता विरोधकांना सुद्धा महेंद्र थोरवे वेळीच तोंड देताना दिसतील, जेणेकरून लोकांमध्ये संभ्रम निर्माण होणार नाही. महेंद्र थोरवे हे दबंग भूमिकेतून जनतेची सेवा करतील, पण विरोधकांशी दोन हात करून त्यांना मात्र उडवून लावतील असं चित्र दिसतंय. विधानसभेचा निकाल 2 दिवसांवर असला तरी शिवसैनिक तो निकाल आमच्याच बाजूने लागणार आणि महेंद्र थोरवेच आमदार होणार असा विश्वास व्यक्त करत आहेत. महेंद्र थोरवे पुन्हा आमदार होतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.
हुड हुड दबंग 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 हुड हुड दबंग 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 दबंग.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.